गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
अण्णासाहेब, एक राजकीय प्रश्न आहे. एकनाथ खडसे पुन्हा राष्ट्रवादीमध्ये सक्रिय झालेले आहेत, काय सांगणार?
आणि ते नेहमी तुमच्यावरती जास्त करून लक्ष त्यांचं असतं.
माझ्यावर त्यांचं जास्त प्रेम आहे आणि आपण पाहिलं की जामनेरलाही त्यांनी त्यांच्या भाषणात हा उल्लेख केला की राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची परवानगी घेऊन ते उपरोधक असलं तरी मला असं वाटतं मी राष्ट्रवादीचा ज्येष्ठ नेत्यापेक्षा मी या जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीचा सगळ्यात प्रामाणिक, माझी जी राजकीय करिअर पाहिला तर मी पवार साहेबाशी प्रामाणिक राहिलो आहे आणि त्या अर्थानं मी त्यांचा मावळा स्वतःला समजतो. जिथे चुकीचं होत असेल तिथे मी बोलण्याचा प्रयत्न करतो. त्यांनीच मागच्या काळामध्ये आपल्या सुनेला तिकीट मिळवण्याच्या संदर्भात वेगळी भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं की माझा प्रवेश देखील झाला, त्याच्यावर मी खडखडून टीका केली, मान्य करतो. आणि नंतर ते जामनेरला आले, मी आज राष्ट्रवादीतच आहे, राष्ट्रवादीचाच आमदार आहे. आता हे प्रश्न त्यांना त्यांच्याशी अतिशय निगडीत आहे. मला वाटतं जीवनामध्ये कशा पद्धतीचं राजकारण करावं हे सुद्धा माझ्यासारख्यालाही सुद्धा समजत नाही. पण असं आहे, काही वेळा काही लोकांच्या वेगळ्या स्वार्थासाठी ते वेगळ्या भूमिका घेत असतील, त्या भूमिकेचं सगळं समर्थन मी करणार नाही. पण ते जामनेरला आले, त्यांनी आपली भूमिका मांडली, तर मला वाटतं ती मांडत असताना लोक वेगळ्या दृष्टीने पाहतात. आणि मलाही प्रश्न लोकांनी विचारला की तुमच्या भूमिकेत बदल झाला का, तुम्ही खडसेंना स्वीकारला का? मी म्हटलं मी काही स्वीकारलेला नाही, त्यांना पक्षाने स्वीकारलेला आहे. शेवटी माझ्या भूमिकेत बदल नाही. एक शीट आदरणीय पवार साहेबांचं त्यांच्या भूमिकेमुळे पडलेलं आहे, ते श्रीराम पाटलाच्या निमित्तानं. आणि म्हणून याला माफी कशी म्हणता येईल की आज पवार साहेबाचा एक उमेदवार तिथे पडला, श्रीराम पाटील निवडून आले असते तर 9वा उमेदवार राहिला असता. त्यामुळे आमचा स्ट्राईक रेट सगळ्यांचा वाढला असता. श्रीराम पाटील निवडून आले असते, आणखी 2-3 जागा त्या रावेर मतदारसंघात आपल्या वाढल्या असत्या. पण ठीक आहे, आता ते स्वतःला राष्ट्रवादीचा म्हणतात, त्यामुळे ते आता किती किती त्यांची ताकद कुठे लागते हे भविष्यकाळामध्ये समजेल.
ते म्हणत आहे की गणपती बाप्पा बरोबर माझा भारतीय जनता पार्टीचा जो प्रवेश आहे तो पण हा विसर्जित झाला आहे.
आता हो, त्यांनी गणपती बाप्पाबरोबर त्याचं विसर्जन केलं, मी त्याच्या भूमिकेला स्वागत करतो. पण मी सांगेल की भाजपवाले त्याला स्वीकारायला तयार नव्हतं, त्यांनी अल्टिमेटम पण दिलेला होता, तो अल्टिमेटम पण पूर्ण झाला, पण त्यांना पर्यायच नव्हता. आता पर्याय नाही तर मुलगी आता राष्ट्रवादीकडून उमेदवार जवळजवळ फायनल सांगतायत, त्यामुळे आता त्यांना बाहेर पडावं लागेल. त्यामुळे ठीक आहे, किमान मुक्ताईनगरपर्यंत का होईना त्यांचा फायदा होत असेल तर मग पक्ष म्हणेल ठीक आहे, आमचं काही त्याच्याशी घेणं देणं नाही, पक्षाला त्याचा फायदा होत असेल तर ठीक आहे. पण मला वाटतं मीपेक्षा आता त्यांनी सगळ्यांनाच ताकद कशी देता येईल हाही प्रयत्न केला पाहिजे. द्वेषानं राजकारण करता येत नाही, जास्त दिवस सूडबुद्धीनं वागता येत नाही. पण आता त्यांच्या भूमिकेत येणाऱ्या काळात ते काय काम करतात बघूया.
सोयीचं राजकारण आहे का त्यांचं?
आता हे तर निर्वाधपणे सत्य झालेलं आहे. अजून काय, सामान्य माणसाला विचारलं तरी तो सांगेल की सोयीचंच आहे. तिकडे सुनबाई खासदार झाल्या, मंत्री झाल्या, म्हणजे त्याचा फायदा कोणाला झाला? त्यांच्या कुटुंबालाच झाला. आता इकडे राष्ट्रवादीकडून रोहिणीताई निवडून आली, त्याचा फायदा त्यांच्या कुटुंबालाच होणार आहे. त्यांनी मला असं वाटतं की वेगळी भूमिका घेऊन एखाद्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या मागे मुक्ताईनगरमध्ये ताकद दाखवली असती, त्याला निवडून आणलं असतं तर आपण त्याचं स्वागत करतो. हा फायदा घरातच न देता एखादी नवीन कार्यकर्त्याला ताकद दिली त्याला जास्त फायदा दिसतो.